नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
sangramnagar ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच सौ rajvardhini shriraj mane patil व माजी उपसरपंच विद्यमान सदस्य श्रीराज नंदकुमार mane patil यांचे चिरंजीव युवा नेते virvijay mane patil उर्फ दादा यांच्या वाढदिवसानिमित्त virvijay क्रिकेट क्लब व व्ही एम पी बॉईज अकलूज यांच्या वतीने सामाजिक बांधिलकी जपत रक्तदान हे श्रेष्ठ दान समजून भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन निखिल पवार, किसना मोहिते, अमन मुल्ला, प्रसाद दोरकर, संस्कार औशीकर, गजेंद्र धोत्रे, मुतुंजी तांबोळी, चांद शेख, किरण मोहिते, तुषार मोरे यांनी केले होते. सध्या तरुणाईमध्ये वाढदिवसाला डीजे लावून धांगडधिंगा घालण्याची प्रथा सुरू झाली आहे. त्यामुळे वाढदिवसाचे स्वरूप वेगळ्या मार्गावर चालले आहे. अशा अनावश्यक गोष्टींना फाटा देत mane patil परिवारातील उमलते नेतृत्व युवा नेते virvijay उर्फ दादा यांच्या वाढदिवसाला समाज उपयोगी रक्तदानासारखा स्तुत्य उपक्रम राबवून समाजासमोर वेगळा आदर्श निर्माण केला आहे. युवा नेते virvijay उर्फ दादासाहेब यांचे संघटन कौशल्य सर्व जाती धर्मांमध्ये मिळून मिसळून आहे. आयोजकांमध्येही सर्व जाती धर्मातील तरुणाई एकत्र आलेली पाहायला मिळत आहे. युवा नेते virvijay यांच्या वाढदिवसाला mane patil परिवारातील अनेक सदस्यांनी उपस्थिती दर्शवली होती. आपण समाजामध्ये लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण अशी अवस्था रक्तदान आयोजकांची पाहतो. मात्र पहिल्यांदाच युवा नेते virvijay उर्फ दादासाहेब यांनी स्वतःच्या वाढदिवसापासूनच रक्तदानाला सुरुवात केली आहे. खरंच त्यांचा आदर्श घेण्यासारखा आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. आजच्या काळात रक्तदानसारख्या शिबिरांची समाजाला गरज आहे. अशा रक्तदानसारख्या स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. यावेळी मित्रपरिवाराने रक्तदान शिबिराच्या ठिकाणी दादासाहेब यांचा सन्मान केला आहे. या रक्तदान शिबिरामध्ये revnil blood bank sangola यांनी रक्त संकलित केले आहे. या स्तुत्य आणि आदर्शवत उपक्रमाचे sangramnagar व परिसरातून कौतुक केले जात आहे.